वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, पण या लेकीची हत्या ज्यांनी ज्यांनी केली त्यांना शिक्षा मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. देश कुणाच्या मनमानीने चालत नाही, संविधानाने चालतो आणि सत्याने चालतो. सत्यमेव जयते. आणि त्या हत्यारांच्या बाजूने हे सरकार उभं राहतंय हे धक्कादायक आहे. ते जे अधिकारी आहेत त्यांना कालच कॉन्टॅक्ट केलेला आहे, ते सगळी माहिती काढून मी रिपोर्ट यायची वाट बघते. मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये अशी कुठलीही चुकीची घटना जर होत असेल तर त्याच्याबद्दल कुणाचंही सरकार असो, कुठलाही पक्ष असो, झिरो टॉलरन्स अगेन्स्ट क्राईम हा असला पाहिजे आणि सत्य जे आहे ते बाहेर आलं पाहिजे. याचं कारण असं की जितेंद्र आव्हाडांनी काल एक ट्विट केलं, एक महिलेबद्दल माहिती आली, अतिशय म्हणजे आपण बघू नये किंवा माझी खरं तर माध्यमांना विनम्र विनंती आहे की आमच्याबरोबर तर माझी मुलं लहान नाही आहेत पण अनेक घरांमध्ये लहान मुलं असतात, ते फोटो माझी मुलं लहान असतील तर माझी अजिबात इच्छा नाही माझ्या मुलांनी ती पाहावी की अमानुष पद्धतीने एका महिलेला मारहाण झाली. दिवसभरात बातमी एका पद्धतीने चालली आणि संध्याकाळी त्या बातमी का एक स्ट्रेंज टर्न आला आणि आरोप प्रत्यारोप वेगळेच झाले. तर एक महिला तिच्यावर इतका अमानुषपणे तिला मारण्यात आलं, त्याची एक पॉलिटिकल स्टोरी होणं हे किती दुर्दैवी आहे मला सांग. त्याच्यामुळे कुठलंही राजकारण या गोष्टीत येऊ नये. जे खरं आहे, जे सत्य आहे ते जबाबदारीने पोलिसांनी ऑफिशियल प्रेस कॉन्फरन्स घेऊनच सांगितलं पाहिजे. मला असं वाटतं अशा गोष्टींमध्ये अफवा किंवा कुठलेही स्टेटमेंट ज्याच्यातून काही आणखीन काही चुकीचं महाराष्ट्रात होईल आणि त्याच्यात खत पाणी टाकायचं काम कोणीही करू नये. ना विरोधक आम्ही करणारच नाही, पण सत्तेतल्याही लोकांनी उगाच विरोधकांवरही आरोप करू नये. महाराष्ट्र शांततेने व्हावा. महाराष्ट्र आज अडचणीत आहे. महाराष्ट्र सरकारमधले नवीन आलेले ऍडवायझर त्यांनीच कबूल केलेलं आहे की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे. त्यांची स्टेटमेंट्स तुम्हीही कव्हर केले, प्रिंट मीडियानेही कव्हर केले. त्यामुळे आज महाराष्ट्रापुढे सगळ्यात मोठं आव्हान हे आर्थिक आव्हान आहे. आणि अनेक राज्यांमध्ये ज्याच्याबद्दल मी अनेक वेळा बोलले, फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट आणि बजेट मॅनेजमेंट या गोष्टीत अनेक राज्यांनी चांगली कामं केलेली आहेत. पण गेल्या काही दिवसात आपण सातत्याने बघतोय की महाराष्ट्राचा नंबर जलजीवन मिशन असेल किंवा इन्व्हेस्टमेंट्स असतील किंवा बजेट मॅनेजमेंट असेल, ह्याच्यात फारसा पहिल्या 5-10 मध्ये महाराष्ट्र दिसत नाही. काल तर एक रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यात पहिल्या 10 म्हणजे विकसित राज्यांमध्ये पहिली 5 जी राज्य आहेत ती डबल इंजिन पण वाली नाहीये, ती सिंगल इंजिन वाली.
त्याच्यामुळे मला कौतुकी वाटतं की हे डबल इंजिन सरकार झालं तरच विकास होतो वगैरे या भ्रमातून मला असं वाटतं हा रिपोर्ट केंद्र सरकारचाच आहे, आमचा नाहीये कोणाचा. त्याच्यामुळे प्रशासन इलेक्शन होतच राहतील, पण इलेक्शनमध्ये एवढा मोठा मॅन्डेट मिळाल्यानंतर एक स्थिर सरकार, एक प्रोग्रेसिव्ह सरकार हे महाराष्ट्राला देणं अपेक्षित होतं. दुर्दैवाने गेल्या 100 दिवसात त्याच्यात फारशी क्रांती झालेली दुर्दैवाने अतिशय जड अंतःकरणाने मी म्हणते हे महाराष्ट्रात होत नाही. काय सांगू, म्हणजे मला विश्वासच बसत नाहीये की असा काही रिपोर्ट येऊ शकतो. आणि मी खरं तर प्रशांत दादांचे मनपूर्वक सहकारी म्हणून नाही, पण एक माणुसकी म्हणून त्यांचे जाहीर आभार मानते की त्यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे. मी त्या रिपोर्टचा निषेध करते. मला विचारात हे बोलू नये, खरं मला शोभत नाही हे बोलणं, पण मला असं वाटतंय ते जाळून टाका ते ऍक्च्युली. म्हणजे कुणाच्या तरी घरातली लेक गेलीये, त्या मुलांची आई गेलीये, कुणाची बायको गेलीये, कुणाची वहिनी गेलीये. इतका हे सरकारचा रिपोर्ट असा येऊ शकतो, इतका चुकीचा. अहो आम्ही त्या घरी जाऊन आलेलो आहे, तुम्ही सगळे जाऊन आले. म्हणजे मला शॉकिंग आहे की किती असंवेदनशीलपणा एखाद्या महिलेबद्दल या राज्यात होऊ शकतो, हे धक्कादायक आहे. आम्ही तो अहवाल मानत नाही. मला असं वाटतं त्याला कचऱ्याच्या डब्यात तर नाही, त्याला जाळूनच टाकला पाहिजे, तो श्रेडरमध्ये कागद टाकला पाहिजे. आणि जी कोर्टात केस आज प्रशांत दादा जगताप लढतायत त्याच्या मागे आम्ही ताकदीने सगळे उभे राहणार आहोत. आणि जोपर्यंत त्या माऊलीला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही, कारण का ती या महाराष्ट्राची लेक आहे, मुलांची आई आहे, कुणाची तरी बायको, मुलगी, वहिनी आहे. हे सरकार विसरलं असेल, आम्ही माणुसकी विसरलेलो नाही. हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारला पाहिजे, हा तुम्ही सरकारला विचारला पाहिजे. आम्हाला या रिपोर्टवर विश्वासच नाही, त्याच्यामुळे आम्ही या विश्वास ज्या सिरियसली घेत नाही, आम्ही डायरेक्ट कोर्टात गेलेलो आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचा वेळ यांच्या कॉन्ट्रडिक्शन मध्ये घालवणार नाही, कारण का आम्हाला त्या महिलेला न्याय द्यायचा. याचं कारण असं, आमच्या एका बहिणीची हत्या झाली आहे या राज्यात, आम्ही आमच्या दुसऱ्या लेकीची किंवा बहिणीची हत्या होऊ देणार नाही. हे ऑब्व्हियसच आहे ना, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. एवढा कॉन्फ्लिक्टिंग रिपोर्ट आलाय, प्रशांत दादांना कोर्टात का जावं लागतंय? कारण का आम्हाला न्याय मिळत नाहीये. आता सामान्य माणसाला सरकार जर न्याय नसेल देत तर आम्हाला कोर्टाची पायरी चढल्याशिवाय दुसरा काही मार्गच नाहीये. आणि आम्ही सगळे वर्बिटम फॅमिलीला भेटून आलेलो आहे, आम्ही डॉक्युमेंट्स पाहिलेले आहेत. सरकारला त्यांच्या रिपोर्टमधून कुणाला प्रोटेक्ट करायचं असेल तर तो सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे. वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, पण या लेकीची हत्या ज्यांनी ज्यांनी केली त्यांना शिक्षा मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अर्थातच तुम्ही जर खोटे रिपोर्ट करायला लागल्या देशामध्ये, हा देश कोणाच्या मनमानीने चालत नाही, संविधानाने चालतो आणि सत्याने चालतो. सत्यमेव जयते आणि विजय नेहमी सत्याचाच होतो.
कधी वेळा उशीर लागतो पण सत्याचाच वेळ. प्रत्येक वेळी सरकार लागत नाही, आम्ही सक्षम आहोत. आणि मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. मीडिया ताकदीने सत्याच्या बाजूने उभा आहे आणि आम्ही सगळे माणुसकी, याच्यात कुठलाही पक्षाचा विषयच नाही. माणुसकीच्या नात्याने आपल्याला ही लढाई लढायची आहे. त्याच्यामुळे सरकारने कुठलाही निर्णय घेतला तर सत्य जे आहे हे सरकार लपवू शकत नाही. 5 तास ती महिला तिथे होती का? होती. तिला ब्लिडिंग होत होतं का? होतं. माणुसकीच्या नात्याने तिला टेबलवर घेऊन तिला ड्रीप लावून जे काय आहे ते करायला हवं होतं का? तर हवं होतं. 10 लाख रुपये मागणं योग्य होतं का? अर्थातच नाही. त्यामुळे ह्या गोष्टी एकदा समोर आल्यानंतर बाकीचा विषय राहतच नाही. आणि मी एकटी नाही, प्रशांत दादा एकटे नाही, तुम्ही सगळे त्यांच्या घरी जाऊन आलाय, तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स पाहिलेले आहेत. त्यामुळे धक्कादायक आहे की इतकं असंवेदनशील सरकार, एका महाराष्ट्राची लेकीची हत्या होते आणि त्या हत्यारांच्या बाजूने हे सरकार उभं राहतंय, हे धक्कादायक आहे आणि अतिशय दुर्दैवी आणि अस्वस्थ करणार मध्ये वापरली जातात. तुमच्या माहितीसाठी सांगते. तर जर महाराष्ट्रातली SSC board अतिशय उत्तम आहे तर त्याला तुम्ही डावलून CBSE option द्या. ज्याला CBSE मध्ये जायचंय त्यांनी जावं, ज्याला ICSE जावं त्यांनी जावं. आणि माझा एक प्रश्न आहे, तुम्ही हे गरीब कष्ट करणाऱ्यांच्या मुलांना देणार आणि जी मोठ्या मोठ्या फी भरून त्या मोठ्या फॅन्सी इंटरनॅशनल बोर्ड मध्ये मुलं शिकतात त्यांना हिंदी मराठी कंपल्सरी करणार का? मग सगळ्यांना नियम कायदा करायचा असेल तर सगळ्यांना एक केला पाहिजे. हे असं सोयीप्रमाणे चालणार नाही. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात इम्प्लिमेंट होते त्याच्यात मराठी भाषेचं नुकसान होणार असेल तर ते आम्ही सहन करणार नाही आणि ही पॉलिसी आम्ही येऊ देणार नाही. मराठी भाषा ही मेन असली, ही आपली माय बोली आहे, आपली आई आहे. मराठी भाषा ही प्रत्येकाला आलीच पाहिजे आणि नंतर त्याला कुठल्या 2-3 भाषा घ्यायच्या आहेत ते ऑप्शनल आई वडिलांना द्या, ते आई वडिलांना ठरवू दे ना. आता मी ठरवीन माझ्या मुलांना दुसरी, तुम्ही तुमच्या मुलांचं ठरवा, पण कंपल्सरी करणं हे योग्य नाही. महाराष्ट्रातली मातृभाषा ही मराठी आहे आणि तीच पहिली भाषा या राज्यात असली पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील. बाकीच्या किती 5 कशाला 10 भाषा शिका, आम्हाला काही विरोध नाही. तुम्हाला इच्छा असेल पाहिजे तेवढ्या भाषा शिका, आनंद आहे, पण कंपल्सरी करणं हे योग्य नाही. अर्थातच मधुबाईंचं स्टेटमेंट बघितलं मी काल, आणि प्रत्येक राज्यात ते केलं पाहिजे. आपल्या राज्याचा एकट्याचा विषय नाही, प्रत्येक राज्याच्या असता असतात. आता मला असं वाटतं की स्टॅलिनजी जे तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सगळ्यात पहिला विरोध याला केला. म्हणजे एवढा गदारोळ पार्लमेंटमध्ये झाला आणि तेव्हा सगळे म्हणत होते अरे यांचं राजकारण चाललंय. आता ती गदा जी ज्याच्यासाठी स्टॅलिनजी लढले ती गदा आज महाराष्ट्रावर आली.
तमिळ भाषेवर आज मराठी भाषेवर हे अन्याय करायला लागले. हे बघा, ही लोकशाही आहे. आता माझ्यापर्यंत काही आलेलं नाही. संग्राम दादांचं आणि माझं अनेक वेळा बोलणं होतं. संग्राम दादांनी मला अजून काही हे सांगितलेलं नाहीये की ती कुठल्या काही पक्ष बदल वगैरे करतायत. त्यांचा काय निर्णय येतोय हे स्पेक्युलेशन आणि प्रश्नचिन्ह तुमच्या सगळ्या चॅनलवर मी पाहते. त्यामुळे प्रश्नचिन्हावर कॉमेंट करणं हे योग्य होणार नाही. आमचे, माझे स्वतःचे आणि संग्राम दादांचे अनेक वर्षाचे अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि सगळ्या इलेक्शन्सला, लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही ताकदीने एकामेकाचं काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की ते महाविकास आघाडी बरोबरच राहतील. त्यांच्या मेळाव्यात काय ठरेल हे आपल्याला उद्या कळेलच. त्याच्यामुळे एवढा अविश्वास संग्राम दादांवर का दाखवावा? मी तुम्हाला सांगू, माझा स्वभाव, मी फारसा कुणाला कधीच सल्ला देत नाही.
आपली कोंडी करण्यासाठीच होतंय ते.
त्याच्यामुळे संग्राम दादा एक खूप अनुभवी नेते आहेत आणि त्यांनी 3 वेळा MLA राहून अतिशय उत्तम काम बोरवेल्ला आणि मुळशीमध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे ते जो निर्णय घेतील तो बोरवेल्ला मुळशीसाठी योग्य घेतील, एवढा माझा त्यांच्यावर विश्वास. त्याच्यात गैर काय? इलेक्शन प्रत्येक जण जिंकण्यासाठी ताकदीने लढतं ना, त्याच्यात जर ते बारामतीसाठी असं करत असतील तर त्याच्यात गैर काय? ठीक आहे ना. आता मागच्या वेळेस अशी किती होती, मागच्या लोकसभेला माझ्या बाजूनी संग्राम दादा एकटेच होते, बाकी सगळे हा संजय जगताप इलेक्शनच्या आधी, दुर्दैवाने आता ते नाही, तर 2 वर्सेस 4 होता.
संजय जगताप.
आता बघूया पुढे काय होतं. समय मग बहुत बडी. आता ती वर्क ऑर्डर वगैरे प्रोसेस सुरू झाली. कालच मी खरं तर कलेक्टरशी मी काल बोलले त्याच्याबद्दल, वर्क ऑर्डर वगैरे ते सगळं आनंद आहे, मी स्वागत करीन त्याचं. जर 25 तारखेला उद्घाटन केलं स्थानिक आमदारांनी तर मी स्वागत करीन मनापासून त्याचं. अंजलीताईंचं ट्विट मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं. अंजलीताईंनी जे ट्विट केलं त्याच्यात काही गैर नाही. आणि मी खरं तर सांगू की ट्विट बघितल्यावर मीही जरा नर्वस झाले, कारण का अनेक वेळा आदरणीय पवार साहेब असतील किंवा अनेक आमच्या पक्षाचे असतील, मित्र पक्षाचे नेते अनेक वेळा हेलिकॉप्टरनी फिरतात. त्याच्यामुळे मी म्हणलं अरे बापरे, आपल्याकडून पण अशा काही चुका झालेल्या नाहीयेत का? कारण का अंजलीताईंचं म्हणणं मला पूर्णपणे मान्य आहे की वैयक्तिक गोष्टींसाठी सरकारी खर्च होऊ नये, ते अंजलीताईंचं मला पूर्ण मान्य आहे. आणि त्याच्यामुळे मी खरं तर लगेच पक्षाला फोन केला आणि माहिती काढली की आदरणीय पवार साहेब जेव्हा चॉपर घेतात तेव्हा काय परिस्थिती असते. तेव्हा मला सांगण्यात आलं की इलेक्शन असू दे किंवा नसू दे, आज आदरणीय पवार साहेब कुठल्याही संविधानिक पदावर नाही, ते फक्त एक खासदार आहे. त्याच्यामुळे खासदाराला तो अधिकार नाही, मंत्र्यांना आहे. बघा, अमितभाई शाह गेले, त्यांची सुरक्षितता, त्यांची सिक्युरिटी ही एक होम मिनिस्टर म्हणून त्याच्यावर मी काही बोलणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांवर पण मी बोलणार नाही, कारण का ते संविधानिक पदावर आहेत, त्यांची सेफ्टी सिक्युरिटी महत्वाची. आता 3-4 कुणासाठी केले मला माहिती नाही, पण आदरणीय पवार साहेबांचं मी सांगू शकते की आदरणीय पवार साहेब जेव्हा हेलिकॉप्टरने जातात तेव्हा तिथला स्थानिक खर्च किंवा जे हेलिपॅडचा खर्च आहे तो सरकार करत नाही, त्याचं आम्हाला बिल येतं, ते पक्ष किंवा आम्ही ते पैसे भरतो, जो नियम आहे या राज्याचा. आणि मला असं वाटतं की हा नियम हा असलाच पाहिजे. त्याच्यामुळे अंजली ताईंनी ज्या सूचना सगळ्यांसाठी ज्या केल्या आहेत सर आखोपे, अंजलीताई मला पूर्णपणे मान्य आणि प्रांजळपणे मी कबूल करते की तुम्ही म्हणताय हे बरोबर आहे. आम्ही सगळ्यांनी जे कोणी हेलिकॉप्टर वापरतात जेव्हा वैयक्तिक कामासाठी वापरतात तेव्हा तो बोजा सरकारवर टाकता कामा नये आणि ते कटाक्षाने जे संविधानिक पदावर नाही त्यांनी हे पाळलेच पाहिजेत. आणि आदरणीय पवार साहेबांची आम्ही सगळी बिलं काढून बघितली काल आणि अनेक नेत्यांची आमच्याकडची, मी काँग्रेसची पण चेक केलं, काँग्रेसवाले पण म्हणले आम्ही स्वतःच्या खर्चाने करतो, जेव्हा राहुलजी येतात त्यांचे पक्षाचे अध्यक्ष वगैरे कधी वापरतात तेव्हा त्या सगळ्याचे पैसे. त्याच्यामुळे ह्या राज्याचा नियम कायदा हे सांगतो की प्रायव्हेट माणूस असेल किंवा संविधानिक पदावर जी व्यक्ती नसेल त्याच्या हेलिकॉप्टर लँडिंगचा आणि मेंटेन जे काय खर्च येतो तो त्या व्यक्तीने द्यायचा असतो. हा नियम आहे या राज्याचा.